कल्याण मुंब्रा पनवेल महामार्गावरील कल्याण फाटा परिसरात दररोज होणाऱ्या तीव्र वाहतूक कोंडीमुळे स्थानिक नागरिकांना प्रवाशांना व माल वाहतूकदारांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे यावर कायमस्वरूपी उपाय म्हणून सदर ठिकाणी उड्डाणपूल उभारण्याची मागणी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे यांनी ईमेलद्वारे करण्यात आली कल्याण फाटा येथे होणारे ट्रॉफिकची समस्या ही गेल्या कित्येक वर्ष इथली जनता या संदर्भात आवाज उठवते की कल्याण फाट्या येथे तातडीने उड्डाणपूल हवा जेणेकरून या ट्रॉपिकची समस्या सुटेल कारण या कल्याण फाट्यावरून आपण कोकणात जाण्यासाठी याच रस्त्याचा आपण उपयोग करतो त्याप्रमाणे पुणे एक्सप्रेसवर जाण्यासाठी नॅशनल फोर्टी एटला ला जाण्यासाठी आणि त्यातच नवीन आता जो नवीन समृद्धी महामार्ग होतो त्या मार्गावर जाण्यासाठी पण याच मार्गाचा उपयोग केला जातो त्यामुळे हा ठाणे जिल्ह्यातील हा प्रमुख हा चौक मानला जातो कल्याण फाटा आणि कित्येक वर्ष झाली चौका। या चौकात उड्डाणपूल व्हावं अशी मागणी केली जाते परंतु याकडे राज्य सरकारकडून वारंवार दुर्लक्ष केले जाते आणि इथे ट्रॉफिकची समस्या भरपूर प्रमाणात होते अनेक आंदोलन या संदर्भात झालेली आहेत इथल्या लोकप्रतिनिधींनी आमदार खासदारांनी प्रत्येक वेळी या संदर्भात आवाज उठवले पण सरकारने याकडे दुर्लक्ष केले तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आज आम्ही केंद्रीय मंत्री नितीन जी गडकरी साहेब यांना ईमेलद्वारे पत्र दिलेलं आहे आणि या साठी तातडीने आपण निधी मंजूर करावा आणि येथील लोकांची समस्या आपण तातडीने दूर करावी अशी आम्ही मागणी केली आहे